Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, हल्ली साडी इतकी लोकप्रिय झाली आहे की साड्यांमध्ये सध्या अनेक कलर व्हरायटीज, डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळत आहेत. साडी जितकी सुंदर पाहिल्यावर दिसते, त्याहूनही जास्त सुंदर ती नेसल्यावर दिसते आणि स्त्रियांचे सौंदर्य खुलवते. पार्टीवेअर साड्या घेताना आपण त्या शिमरी डिझायनर वर्कच्या क्लासी अशा घेतला तर पार्टीमध्ये आपण हायलाईट इम्प्रेशन सर्वांवर पाडू शकतो. डेली वेअरसाठी सिम्पल पण सोबर साड्या आपण निवडतो. ऑकेजननुसार साड्या निवडणे हे तर आता प्रत्येकीलाच माहीत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या अनुश्री जॉर्जेट साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ही बघा, अतिशय सुंदर साडी. जॉर्जेट फॅब्रिकमध्ये ही साडी असून कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये शायनी इफेक्ट या साडीवर डिझाईन केलेला आहे. या साडीवरील ब्लाऊज देखील खास डिझाईन वर्कचा आहे. हा ब्लाऊज वेल्वेटचा असून सेक्विन वर्कमध्ये येतो. ब्लाऊजच्या बॅकवर, फ्रंटवर तसेच स्लीव्जवर सेक्विन वर्कचे हेवी डिझाईन आपल्याला पाहायला मिळते. जॉर्जेटमधील या नवीन पॅटर्नच्या साडीला भरपूर स्त्रियांनी पसंती दिली आहे. कोणत्याही ऑकेजनला नेसण्यासाठी ही साडी तुम्हाला निवडता येईल. न्यू लुकची ही साडी नेसल्यावर साडीमध्ये तुम्हाला व्हायब्रंट लुक मिळेल. शिवाय जॉर्जेटच्या अशा साड्या अंगाबरोबर छान बसतात आणि सावरायलाही अगदी सोप्या असतात. पार्टी फंक्शन्समध्ये ही साडी नेसून तुम्ही सर्वांमध्ये खास लुक क्रिएट करू शकता. साडीमध्ये अधिक ग्लॅमरस लुकसाठी तुम्ही ओपन पल्ला ड्रेप करू शकता. खूपच मॉडर्न आणि क्लासी तुम्ही दिसाल. या साडीची किंमत एक हजार पाचशे पन्नास रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.